चूल पेटवली इथं. होय होय, बघते. आणि इकडं चालू आहे ते भांडी घासायला. इथं मुलांचं आवरण झालंय. तर काय घेऊन चालला रे आज? मॅट. शाळेत आज मॅट आहे. पीटीचं तास आहेत ना आज? स्पोर्ट आहे ना आज? तर मॅट घेऊन चाललेत, खेळायला सोडतात आज, योगा करायला शिकवतात आज गुरुवारच्या दिवशी. तर झालं सगळं आवरून मुलांचं. आता बस येईन थोड्याच वेळात. Bye bye. आणि इकडं माझे चालू आहेत कपडे धुवायला. कपडे धुवून जायचे लवकर भुईमुग. आणि इकडं काय काय धुवून वाळत घालायचं चालू आहे ती. आणि उरकून पटकन जायचं आहे खाली. काल तीन सारं झालेत खुरपून, आज खुरपायचं आहे अजून भरपूर. आणि इकडं आजीचं चालू आहे पाणी काढायला आंघोळीला. मामा गावात निघाला का? ह्यांचा एडा करून ठेवला? ठेवलाय का? बरं, मामा निघाले ते गावात. बरं बरं, आणते की. आले ते तिसऱ्यावर नाही आता.
पाणी द्या आंघोळीला, चला.
बरं बरं.
होय होय.
गाय ना.
होय.
गाय ना होंगली.
होय.
मग तिकडूनच गेलं का? गेलं गणप्या
येईन की थोड्या वेळात.
येतो मला.
सोडायला गेलाय पाहुण्याला कोणाला गावात.
ते सगळं पाहुणे आलं जरा कोण आहे?
मग तिथं कोण आहे बघायला नको.
होय.
येईन थोड्या वेळाने.
करा आंघोळ्या मग आता.
बैलगाडा अशी रे, चला आज जायची रे बाबा.
कुठं?
हे पाणी अंगाला मला.
कुठं आहे?
परत त्याला.
जत्राला जायचं म्हणायचं मग आज.
जायचं जत्राला म्हणून तर रात्री रात नाईट काढली.
बर.
मग.
इथं गुरं आणले ती पाणी दावायला. आता गुरं पाणी दावून घेते आता मी. इथं शरडांना आणली आत्याने वैरण. आता पाणी ओतून घेते त्याच्यात. पाणी प्यायला शरडांना म्हणजे झालं, शरडांचं झालं. आणि आम्ही निघालो आता भुईमुग खुरपायला. काय म्हणला? कडच सोडायचा आता, नवीन पाती धरायची आता.
ही अशी कांडी उसावणी कांडी दाबली का ह्याची?
हा, उसावणी दाबले ते.
आम्ही बी तसंच करतो.
चांगलं फुटलंय का?
हा, फुटतं की चांगलं.
तर आता चाललंय भुईमुग खुरपायला. चला खुरपून घेऊ आता. काल एवढं झालं होतं भुईमुग खुरपून आणि आता दुसऱ्या नवीन पाती धरायच्या खुरपायला. चला तर मग खुरपून घेऊ.
गाजरं लावली ती का काय नाही?
हा.
बुडकं कशाचं आहे?
कुठला?
कोणतं काय आहे?
गाजर, गाजर लावले ते, गाजर गाजर. आता लागलोय पातीला आम्ही खुरपायला. इकडे एवढं सार राहिले ते.
मग हे शेत पात आहे त्या, मग हे सोडायचं, मग एका शेजारी जाते, मग पुन्हा इथं बसायचं. बरं, लावायचे मग.
इथं आता आणलंय पाणी.
आज तू राहू नको. हा, बराबरीनं चल. रोग फेराबारीनं मागं राहू नका. एवढं खुरपलं की आठवडाभर झोपून राहावं घरात, परत कामाला लागल्या बराबरीने.
झोपून आम्ही दिवस आज परिवार जाऊ आलाय का नाही?
फिरायला जा कालच्या म्हणे.
कुठं जाऊ?
रोज एका गावाला जायचं, रोज एका हॉटेलवर जायचं.
तरीच म्हणलं.
आणि सगळ्या
आणि इकडं चालू आहे खुरपायला. पाती अर्ध्या अर्ध्याच्या पुढे गेलेले आहेत.
आणि गवताचे असे बारके बारके ढिगारे टाकलेत, म्हणजे गोळा करून शेरडांना टाकायला. लिंब्या पसल्या
हा, ती वटक्या फसलेला.
अलीकड का पलीकड?
ती बारका नाही फोकारावर गेलेला, त्याला शेंड्याला दिसतंय ना.
दिसतंय अहो, दिसतंय.
नव्हती फुटलेला आल्या काही शेंडा
हां.
त्याला नव्हतं गेल्या वर्षी लागलं.
नव्हतं त्याला काय. चालू खुरपा. आजी मला पाणी द्यायचं. बाई आजीनं बरंच कोपरा हाणलाय की.
अगं लय हाणलं. हे बरं.
लय हाणला असता, खुरपं दिला असतं तर अर्धा सारा नेला असता, आहे का नाही?
त्याचं तर नेला असता सदर घेऊ मला.
त्या तिथवर
त्यासाठीच मागा फुटायला होता.
<laughs> त्यासाठी घरी ऐकलं नाही तुम्हाला मामा काय काय म्हणलं ते.
मग अगं पण तिघीच्या पाठी आता एक जण नाही, एक जण मागं यायचं, मग सगळ्यांनीच आणलं.
लय आणलं म्हणजे पाणी कुठं राहिलं जर
हा
वरच्या म्हणले लय आणलं पाणी आणि कुठं राहिलं?
थोडं आणलं म्हणून तर म्हणली ती.
एक लोंबी वर जाते ती मिसळ म्हणते ती उची सामान सारखा ना.
समान सार गवत आहे व जरा थोडं तिकडलं सारत लय आहे.
होय.
तो ते काय तुऱ्याचं गवत लय आहे.
कडाच्या वर. आणि ते कापून घ्यायचं का नाही?
कापलं तरी पण शाळेला कापून कापून नेतं की एका साऱ्यात लयच आहे, तिकडं बांधावर होतं ना त्यामुळं पडलेलं आहे.
हम्म.
एकसारखं आहे, कुठं कुठं लागलं. आता आज पाणी दिलंय काल. तिकडचं कडं सारा जरा वाळ्यावर झाला, पण दिलंय पाणी. तर दुपारचे 2 वाजून गेले ते आणि इकडं पाती लागले ते आमच्या. आणि जेवणाला सुट्टी झाली, मावशी गेले ते जेवायला. आणि आता मी इथं जे आपण छोटे छोटे ढिगारे टाकले होते गवताचे ते गोळा करून घ्यायला लागले शर्टांना टाकायला. सगळी झाली आणि इथं गुरांना टाकली वैरण त्यांची मकाचा पाला. आणि आम्ही आता निघालोय खुरपायला.
हा, डुंगऱ्या झाल्या आता. जरा एक एकच.
एक एकच धरायचं.
त्या धरतील दोघी आपण.
अर्ध राहते म्हणा, दोघे बसा म्हणा. ते अर्ध घेतलं असतं की सगळं एवढं तिकडचं घेऊ पटापटा दोघे दोघे आणि मग तिकडे एक एक धरू.
मग ते हाय अजून. तिकडे एक जण बसा, हे तर एक जण बसा.
नाही तसं होत, तिला कोण व्हायचं, लय भरलंय ते.
मग तिकडे दोघी बसायच्या का?
बसा ह्याच्यात, पहिले बसा दोघी जण, बसा दोघी जण.
हा.
दोघी जण बसा.
बसते मी.
खुरपं वर्षाचं.
तिथं सावलीला तिकडं गरम होतंय बाई. ते घ्या काढून ते.
कुठनं बसायचं आत्या? कुठनं म्हणजे तिकडून तोंड करून बसतं का इकडं? इकडून ना?
बसा दोघी जण त्याच्यात मग. हा.
ती एक सार राहते हा.
त्याच्यात बसा.
घेतात पाणी पिऊन ते घ्यायचं लगे एक सारा सगळ्यांनी, मग पुन्हा.
एकटे एकटेला नाही बरं का त्यांना.
बरं बरं.
बसा दोघी दोघी.
राधा आली आता शाळेत ना आणि पाण्याला लागली.
पडचे. बरं का घरीच बसलंय.
बघू दे. मग कशी आणली ग?
हिचं थोरलं पोरगं कुठं आहे? आईकडं आहे का तिकडं आजीकडं? मग नजरच पडत नाही किती पोरग.
हाय की घरी. घर सोडत नाही ती.
का?
घरीच बसत. भीमकामध्ये एका कडेला गवारी शेंगा पण लावले ते. मग गवार आली.
बसले ते सगळं.
गवारी आली ते उगवून चांगल्या हिता. आणि असं प्रत्येक हे बघा, इकडं खुरपलंय जरा आता मी, तर इकडं किती छान आले ते.
कसलं गवत आहे.
6 वाजलेले त्या आणि एवढं आपलं खुरपण झालं आहे. तिकडे चार सार राहिले ते खुरपायचा.